Hi friends, welcome back to Trendy Fashionista. श्रावणमध्ये नेसण्यासाठी नवीन व्हाईट रंगाची साडी घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्या एकदा नक्की बघा. यातील एकतरी साडी तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला व्हाईटमध्ये पार्टीवेअर लुक देणारी डिझायनर साडी हवी असेल तर तुम्ही अशा सिल्वर जरी एम्ब्रॉयडरी मोती वर्कची व्हाईट साडी ट्राय करू शकता. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीची किंमत अकराशे नव्वद रुपये आहे. ब्युटिफुल पॅटर्नची ही साडी नेसल्यानंतर तुम्ही खूप सुंदर दिसाल. रेड कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असलेला हा पॅटर्न देखील साड्यांमध्ये तुम्हाला निवडता येईल. सध्या अशा जरी जॅकवर्ड कॅटलॉगच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत आकर्षक जरी वेविंगचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो आणि या साडीची किंमत फक्त सहाशे साठ रुपये आहे. सध्या अशा सॉफ्ट जॉर्जेटच्या मल्टी कलर लेहरिया साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला प्लेन व्हाईट साडी नेसायला आवडत नसेल तर ऑफ व्हाईट रंगाच्या अशा लहरिया पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. लहरिया पॅटर्नच्या साड्या नेसल्यानंतर खूप स्टायलिश आणि ट्रेंडी दिसतात. या पॅटर्नच्या सिंपल साड्याही खूप आकर्षक वाटतात. या साडीची किंमत आठशे रुपये आहे. सध्या क्रश साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये सध्या हा नवीन पॅटर्न पाहायला मिळतो. या साड्या मऊसूद असून गोल्ड क्रश फॅब्रिकमध्ये आहेत. साडीवर सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्क आणि मल्टीथ्रेड वर्कमध्ये या साड्या अतिशय आकर्षक वाटतात. या साडीसोबत मल्टी कलरचा सुंदर आकर्षक ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला व्हाईट साड्यांमध्ये सध्याचा ट्रेंडिंग पॅटर्न हवा असेल तर ही लेटेस्ट डिझाईनची फॅन्सी साडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत एक हजार पाचशे पन्नास रुपये आहे. काठपदर साडीचा लुक देणारी ही सुंदर टिश्यू साडी अतिशय सुंदर वाटते. या साडीच्या काठावर खूप सुंदर वर्क केलेले असून साडीसोबत जरीचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीचा बॉर्डर जरीचा असल्यामुळे या साड्या आणखीनच सुंदर वाटतात. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. या साडीच्या खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. लिनन कॉटन फॅब्रिकच्या या कम्फर्टेबल आणि आरामदायी पॅटर्नच्या साड्याही तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला कॉटनची साडी हवी असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साडीची किंमत एक हजार पाचशे नव्वद रुपये आहे. बॉलिवूड स्टाईलची ही फॅन्सी लेस बॉर्डरची एम्ब्रॉयडरी वर्कची जॉर्जेटची साडी तुम्ही ट्राय करू शकता. व्हाईट व पिंक हे साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन नेहमीच रॉयल आणि हाय क्लास लुक देते. त्यामुळे स्मार्ट सुंदर दिसण्यासाठी तुम्ही साडीमध्ये हे कॉम्बिनेशन नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत सहाशे छप्पन रुपये आहे. जर तुम्हाला काठपदर किंवा पैठणी टाईपची साडी हवी असेल तर सेल्फ डिझाईनची प्युअर सिल्कची ही पैठणी साडी तुम्ही ट्राय करू शकता. या साडीची किंमत फक्त सहाशे सत्तर रुपये आहे. ही साडी दिसायला जेवढी सिंपल दिसते तितकीच अंगावर खूप खुलून दिसते. या साडीला रिच लुक देण्यासाठी या साडीसोबत तुम्ही रेड कॉन्ट्रास्ट हेवी डिझायनर ब्लाऊजही निवडू शकता. प्युअर सिल्क फॅब्रिकची ही आणखीन एक आकर्षक डिझाईनची पैठणी साडी बघा. जरी वर्कचा पॅटर्न हा व्हाईट साडीमध्ये अप्रतिम दिसतो आणि त्यातही या पैठणी साड्या अधिक सुंदर वाटतात. या साडीची किंमत दोन हजार दोनशे रुपये आहे. फॉईल प्रिंटेडच्या अशा सिंपल शिफॉन साड्याही खूप सुंदर आहेत. डेली वेअरसाठी तुम्ही अशा साड्या विकत घेऊ शकता. या साडीला नाजूक गोल्डन लेस आहे. या साडीची किंमत चारशे चाळीस रुपये आहे.
व्हाईट साडीचा हा बॉलिवूड स्टाईल जॉर्जेट साडीचा पॅटर्न पहा. या साड्या संपूर्ण सेक्विन वर्क डिझाईनमध्ये असून या साडीसोबत आकर्षक पॅटर्नचा मल्टीथ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. फॅन्सी पॅटर्नची साडी नेसल्यानंतर खूप सुंदर दिसते. या साडीची किंमत फक्त चारशे पंच्याण्णव रुपये आहे. पार्टीवेअर लुक देणारी ही साडी खूपच सुंदर दिसते. जर तुम्हाला प्रिंटेड साड्या नेसायला आवडत असतील तर अशा आरामदायी सॉफ्ट कॉटन लिनन साड्या तुम्ही ट्राय करू शकता. या साडीची किंमत आठशे ऐंशी रुपये आहे. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्या तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये या साड्यांची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही स्वतः साडी ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.